श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक पहिला, समास सहावा. श्रोते स्तवन. फालतू ग्रंथकारांचे सोडून द्या, पण कोणी थोर ग्रंथकार जेव्हा ग्रंथ लिहिण्यास प्रवृत्त होतो तेव्हा पुढील चार गोष्टी स्पष्टपणे त्याच्या नजरेसमोर असतात. ग्रंथामध्ये काय सांगायचे, ते का सांगायचे, ते कोणास सांगायचे आणि ते कसे सांगायचे. भक्तिमार्ग सांगण्यासाठी, भक्तीने खात्रीपूर्वक ईश्वराची प्राप्ती होते हे सांगण्यासाठी श्री समर्थांनी दासबोध लिहिला. सामान्य माणसाला देखील त्याचे अज्ञान नाहीसे होऊन ज्ञान प्राप्त व्हावे आणि त्या ज्ञानाने त्याने आपल्या जीवनात खरी विश्रांती किंवा खरे समाधान भोगावे यासाठी श्री समर्थांनी दासबोध लिहिला. हे झाले दृश्य कारण. दासबोध म्हणजे दासाला झालेले ज्ञान. श्री रामचंद्र हे श्री समर्थांचे सद्गुरू होते. श्री रामचंद्रांकडून त्यांना जे आत्मज्ञान झाले तो दासबोध होय. नंतर श्री सद्गुरूंच्या आदेशावरून ते ज्ञान त्यांनी ग्रंथरूपाने लोकांना सांगितले. दासबोधाचे हे अदृश्य कारण आहे, म्हणून दासबोध म्हणजे दासाने केलेला बोध किंवा सांगितलेले आत्मज्ञान. ज्याला भगवंताचे दास बनून आत्मज्ञान करून घ्यावयाचे आहे त्याला स्पष्ट व निश्चित मार्ग दाखविण्यासाठी श्री समर्थांनी दासबोध सांगितला. खरे म्हणजे अज्ञानी, दीन, दुःखी प्रापंचिकांसाठी दासबोधाचा अवतार आहे. पण ग्रंथ एकदा प्रसिद्ध झाला की तो कोणीही वाचू शकतो. आपल्या ग्रंथाच्या वाचकांमध्ये वृद्धांपासून सिद्धांपर्यंत, बद्धांपासून सिद्धांपर्यंत, अडाण्यापासून विद्वानापर्यंत, प्रापंचिकापासून महंतापर्यंत, ज्ञानापासून योग्यापर्यंत आणि सैनिकापासून मुसद्यापर्यंत सर्व प्रकारची माणसे असणार याची जाणीव श्री समर्थांना होती. शिवाय आपण जगाला शिकवतो ही भूमिकाच नसल्याने वाचकांना परमात्म स्वरूप समजून त्यांनी वंदन केले. ब्रह्मज्ञानी महामानवांच्या मालिकेत पहिल्या रांगेत मानाने बसणाऱ्या श्री समर्थांना ही लीनता अतिशय शोभून दिसते. प्रपंच आणि परमार्थ किंवा व्यवहार आणि आत्मज्ञान यांचा स्वभाव विरोध आहे अशी एक भ्रामक कल्पना आपल्या देशात आढळते. श्री समर्थांना हे मान्य नाही. आध्यात्मिक ध्येयवादाची व्यावहारिक वास्तववादाशी जोड घालण्याचे स्पष्ट सोपी जोड घालण्याचे धोरण दासबोधामध्ये पदोपदी नजरेत भरते. म्हणून त्यांची विषय मांडण्याची पद्धत अगदी सरळ, स्पष्ट आणि सोपी आणि विवेकावर भर देणारी आहे. दासबोध वाचताना त्यांच्या स्वतंत्र प्रज्ञेचे आणि विचारशक्तीवरील श्रद्धेचे मोठे कौतुक वाटते. ज्ञानेश्वरी आणि नाथ भागवत हे दोन अतिशय उत्तम अध्यात्मग्रंथ लोकांपुढे असताना दासबोधाला तितकीच मान्यता लाभली व ती आजपर्यंत टिकली, यातच त्याचे अपूर्व वैशिष्ट्य साठवले आहे. ग्रंथ श्रवण करताना करण्यास किती थोर श्रोते बसले आहेत ते ऐका. आता दासबोध ऐकायला बसलेल्या श्रोत्यांना मी वंदन करतो. भक्त, ज्ञानी, संत, सज्जन, विरक्त, योगी, गुणसंपन्न आणि सत्यवादी असे हे श्रोते आहेत. प्रत्येकाचा ते अधिकार सांगत आहेत. एक जण सत्वगुणाचा समुद्र, तर दुसरा विलक्षण बुद्धिमान, तर तिसरा शब्दरत्नांची जणू खाणच आहे. त्याच्यापाशी शब्दांचे अपार भांडार भरलेले आहे. कोणी असे की वक्ता जे बोलेल त्याचा अर्थ बरोबर समजून रस घेणारे, तर कोणी असे की प्रसंग पडला असता उत्तम वक्तृत्व गाजविणारे, तर कोणी असे अत्यंत निश्चित मताचे की कोणतीही शंका फेडून टाकणारे. कोणी ईश्वराचे अवतारच वाटतात, कारण ज्ञान साठवण्याची त्यांच्या बुद्धींची शक्ती अफाटच असते. प्रत्यक्ष देवच सभेत येऊन बसले आहेत असे वाटते. असे श्रोते पाहिले म्हणजे वाटते की मूर्तिमंत शांती असलेली आणि सत्वगुणांनी भरलेली ऋषीमंडळी सभेला आली असून त्यांच्यामुळे सभा शोभून दिसते. त्यांच्या अंतःकरणात वेदांचा खरा अर्थ सहजपणे वावरतो. त्यांच्या तोंडात म्हणजे जिभेवर सरस्वती खेळते. काव्य, नाटक, कथा इत्यादी साहित्य प्रकारावर ते भाषण करू लागले तर प्रत्यक्ष बृहस्पतीसारखे वाटतात. ते अग्नीसारखे पवित्र असतात, तर स्फूर्तिरूपी किरणांचे सूर्यच वाटतात. ज्याप्रमाणे सूर्यापासून प्रकाश किरणे अखंड बाहेर पडतात, त्याचप्रमाणे त्यांची स्फूर्ती सदैव जागी असते. त्यांचे ज्ञान इतके अमर्याद असते की त्यांच्या दृष्टीने आपले हे विश्व अगदीच क्षुल्लक समजले जाते. सदैव सगळीकडे त्यांचे लक्ष असते. त्यांना त्रिकाळाचे ज्ञान असते. ते आत्मज्ञानी असून सदैव अत्यंत अभिमानरहित असतात. सर्वज्ञ असल्यामुळे त्यांच्या नजरेखालून गेले नाही असे जगात काहीच उरत नाही. दृश्य आकार घेतलेल्या यच्चावत वस्तू त्यांनी मनाने पाहिलेल्या असतात. आपण अगदी विचार करून जे काही सांगायला जावे तर ते या श्रोते मंडळींना आधीच माहीत असते असा अनुभव येतो. मग आपल्याकडे ज्ञातेपणा घेऊन त्यांच्यापुढे नवीन काही कसे करता येणार? असे असता दासबोध का सांगितला?
भाग्यवान व ऐश्वर्यसंपन्न पुरुष आपल्यासमोर जे येईल त्याचा अव्हेर करीत नाहीत. ते गुणग्राही असतात, प्रत्येकातील गुणांचे सेवन करतात. त्याचप्रमाणे दासबोधाचे श्रोते अत्यंत गुणग्राही असल्यामुळे मी मोकळेपणाने ग्रंथ सांगत आहे. ऐश्वर्यसंपन्न पुरुष नेहमी उत्तम उत्तम पक्वान्ने सदा सेवन करतात, पण तोंडाची चव पालटण्याकरता व पक्वान्नांची रुची राहण्याकरता अधूनमधून ते साधे अन्न खातात. त्याचप्रमाणे नेहमी संस्कृत वेदांत वाङ्मय सेवन करणाऱ्यांनी माझा हा प्राकृत किंवा मराठी ग्रंथ केवळ रुची पालट होण्यासाठी वाचावा. परमेश्वराची यथासांग पूजा करणे कठीण आहे हे खरे, तरी पण आपल्या शक्तीप्रमाणे आपण मनापासून त्याची पूजा करतोच. त्याची पूजा कठीण म्हणून ती करूच नये असे कोणी कोठे सांगत नाही. दासबोध लिहिताना श्री समर्थांनी नम्र भूमिका घेतलेली आहे. ते म्हणतात, त्याचप्रमाणे माझे श्रोते हे केवळ परमेश्वर स्वरूप आहेत. मी वाचेने दुर्बळ आहे. माझी वाचा जे बडबडेल त्या ओबडधोबड शब्दांनी श्रोतेरूप परमेश्वराची पूजा मी करण्याचा प्रयत्न करतो. वास्तविक मी कसा आहे ते पहा. माझ्यापाशी पद्धतशीरपणे अभ्यासाने येणारी विद्वत्ता नाही, कला नाही की चातुर्य नाही. मला व्यवस्थित मांडणी केलेला ग्रंथ लिहिता येत नाही. माझ्यापाशी भक्ती, ज्ञान व वैराग्य नाही. मला सुंदर शब्दरचना करता येत नाही. माझा वाङ्मय प्रकार हा असा आहे. पण पूजा करणाऱ्याच्या प्रेमाचा रस ईश्वर सेवन करतो, म्हणून मी स्वस्थपणे ग्रंथ लिहिण्यास प्रवृत्त झालो. माझ्या शब्दरचनेकडे तो पाहणार नाही. संतरूपी श्रोत्यांना अत्यंत नम्रपणे पण आपलेपणाने केलेली विनंती. तुम्ही श्रोते प्रत्यक्ष परमात्म स्वरूप आहात. तुमच्यापुढे माझी विद्वत्ता केव्हाही अपुरी पडेल. मी मंदबुद्धी आहे. माझे विचार प्रगल्भ नाहीत. मी तुमच्याशी सलगीने वागत आहे. एखादा थोर माणसाचा मुलगा मूर्ख असला तरी जगात त्याला मोठेपणा मिळतो. त्याच न्यायाने मी हीनदीन असलो तरी तुमचा आहे, म्हणून मी तुमच्याशी इतक्या निकटपणे वागतो. वाघ आणि सिंह या भयंकर प्राण्यांना पाहून लोक घाबरून जातात, पण त्यांची पिल्ले निशंकपणे त्यांच्यासमोर खेळतात. त्याचप्रमाणे मी तुम्हा संतांचे लेकरू आहे. तुमच्यापुढे दासबोध सांगतो आहे. तुम्ही माझी काळजी घ्याल यात शंकाच नाही. न्यून ते पूर्ण करावे ही प्रार्थना पुढे समर्थांनी केली आहे. आपले पोर काही वावगे वागले तर मायबापांना ते सांभाळून न्यावे लागते. तसे करा म्हणून त्यांना सांगावे लागत नाही. तसे दासबोध सांगताना मी जर काही वावगे बोललो तर तुम्ही संत आपणहून ते सांभाळून घ्याल हे सांगणे न लगे. माझ्या सांगण्यात जे उणे पडेल ते तुम्ही संत आपणहून पुरे कराल. तुम्ही संत सज्जन सगळ्या जगाचे आईबाप आहात. मातृप्रेमाच्या पोटी तुम्ही आपोआप मला सांभाळून न्याल.
कारण जेथे प्रेम असते तेथे मन स्वाभाविकपणे असे असते. माझ्या मनातील हेतू तुम्ही आपल्या मनाने ओळखावा आणि जे योग्य असेल ते करावे. पुढे येणारा विषय मनापासून लक्ष देऊन ऐकावा अशी या दासांचा दास रामदास तुमची प्रार्थना करतो आहे. समास सहावा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.